नमस्कार, गुड मॉर्निंग. मी केतकी जोशी आणि आपण सुरुवात करतोय आजच्या महत्त्वाच्या घडामोडींना. राहुल गांधी आणि प्रियांका गांधी हाथरसमधल्या पीडितेच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी निघाले होते, पण उत्तर प्रदेश पोलीस आणि काँग्रेसमध्ये संघर्ष दिसून आला. पोलिसांनी त्यांना अडवलं आणि त्यानंतर राहुल गांधी इथे पायी निघाले. त्यानंतरही राहुल गांधी राहुल गांधींना पोलिसांनी धक्काबुक्की केली. काही वेळासाठी राहुल गांधींना ताब्यातही घेण्यात आलं. दरम्यान राहुल गांधींनी ट्विट करत उत्तर प्रदेशमध्ये जंगल राज आहे असं म्हटलंय. ही दृश्य आहेत कालची, जेव्हा उत्तर प्रदेश पोलीस विरुद्ध राहुल गांधी असा संघर्ष झाला होता. हाथरसमधल्या पीडितेच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी राहुल गांधी आणि प्रियांका गांधी निघाले होते, पण राहुल गांधींना हे असं रस्त्यातच अडवण्यात आलं, पोलिसांनी अडवलं. त्यानंतर सुद्धा राहुल गांधी तिथून निघाले होते, मात्र पोलिसांनी त्यांना धक्काबुक्की केली आणि ताब्यात घेतलं. काही काळासाठी त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं. अर्थातच या सगळ्या घटनेचे अत्यंत तीव्र पडसाद संपूर्ण देशभरात उमटलेले आहेत. हाथरसमध्ये जे निर्भया प्रकरण घडलेलं आहे त्यामुळे सुद्धा देशभरात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत आणि त्यानंतर काल पोलिसांनी केलेल्या या धक्काबुक्की बुक्कीचं त्यानंतर पोलीस आणि राहुल गांधी यांच्यातल्या संघर्षाचे तीव्र पडसाद सगळीकडेच उमटत आहेत. दरम्यान या घटनेचे राज्यभरात सुद्धा पडसाद उमटलेत. सोलापूर, चंद्रपूर, जळगाव, वाशिम, परभणी आणि अकोल्यामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते आणि योगी सरकार विरोधात त्यांनी घोषणाबाजी केली. फक्त देशभरात नाही तर राज तर राज्यात आणि अनेक ठिकाणी हे काँग्रेसचे कार्यकर्ते काल रस्त्यावर उतरलेले दिसले आणि त्यांनी या सगळ्या घटनांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी केली, सरकार विरोधी घोषणा दिल्या.
योगी मोदी शर्म करो, शर्म करो, शर्म करो, योगी मोदी शर्म करो.
आणि यानंतर आपण इतर घडामोडी बघणार आहोत. मुंबई महानगरपालिकेच्या दुसऱ्या सिरो सर्व्हेमध्ये एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. ज्या तीन भागांमध्ये हा सर्व्हे करण्यात आला त्या भागातील झोपडपट्ट्यांमध्ये पंचेचाळीस टक्के रहिवाशांमध्ये अँटीबॉडीज आढळून आल्या आहेत. म्हणजेच गेल्या काही आठवड्यांमध्ये पंचेचाळीस टक्के लोकांना कोरोनाचा संसर्ग झाला. यातल्या बहुतांश संक्रमे संक्रमितांना कोरोनाची लक्षणं नसतात. तसंच बिगर झोपडपट्टी भागांमध्ये अठरा टक्के रहिवाशांना संसर्ग होऊन गेल्याचं निदर्शनास आलंय. या सर्व्हेमध्ये सातशे अठ्ठावीस आरोग्य कर्मचाऱ्यांची सुद्धा अँटीबॉडी टेस्ट करण्यात आली, ज्यात सत्तावीस टक्के आरोग्य कर्मचाऱ्यांमध्ये अँटीबॉडीज आढळल्या आहेत. एकंदर या सर्व्हेमध्ये चाळीस वर्षांपेक्षा अधिक वयाच्या महिलांमध्ये पुरुषांच्या तुलनेत अँटीबॉडीजचं प्रमाण अधिक आढळले. चेंबूर, माटुंगा आणि दहिसर या तीन भागातले नमुने या सर्व्हेसाठी घेण्यात आले होते.
तर आतापर्यंतचा कोरोनाचा सर्वाधिक संसर्ग दर हा सप्टेंबर महिन्यात झालाय आणि त्यामुळे सरकारनं आता तरी कोरोना टेस्ट वाढवावी, आता तरी चाचण्या वाढवाव्यात असं पत्र मुख्य मुख्यमंत्र्यांना devendra fadnavis यांनी लिहिलंय. सातत्यानं पत्रव्यवहार करूनही चाचण्यांमध्ये वाढ नाही असं देखील त्यांनी म्हटलंय. पुढची बातमी आपण बघणार आहोत. पालकमंत्री संजय राठोड यांनी यवतमाळमधल्या डॉक्टरांना कामावर रुजू होण्याचं आवाहन केलंय. यवतमाळ जिल्ह्यात गेल्या चार ते पाच दिवसांपासून सुरू असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या आंदोलनाची दखल पालकमंत्री संजय राठोड यांनी घेतली आहे. डॉक्टरांच्या शिष्टमंडळासोबत त्यांनी चर्चा देखील केली आहे. कोरोनाचं संकट हे अतिशय गंभीर असून आजच्या परिस्थितीत डॉक्टरांची सेवा नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि त्यामुळे जनतेचं हित लक्षात घेऊन डॉक्टरांनी आपलं आंदोलन मागे घ्यावं असं आवाहन पालकमंत्री संजय राठोड यांनी केलंय. आणि याबद्दलच त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी भास्कर मेहरे यांनी.
तीन दिवसापासून यवतमाळ जिल्ह्यात डॉक्टरांचा संप सुरू आहे आणि त्यामुळे आरोग्य यंत्रणा पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे. या संदर्भातली माहिती ज्यावेळेस यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांना संपूर्ण परिस्थिती माहिती झाली आणि काल ते लगेच यवतमाळात दाखल झालेले आहे. या संदर्भात नेमकी काय भूमिका घेणार आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ, मला सांगा की यवतमाळातली आरोग्य यंत्रणा पूर्णपणे कोलॅप्स झालेली आहे, डॉक्टर संपावर गेलेले आहे, काय भूमिका राहील?
खरं आहे की यवतमाळमध्ये जिल्हा प्रशासनाचे प्रमुख जिल्हाधिकारी आणि तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी यांच्यामध्ये थोडंसं समज गैरसमज झालेले आहेत आणि त्यासाठी मी आजच जिल जिल्ह्यामध्ये आलो आहे. मी वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलून त्यांच्याही सोबत चर्चा केलेली आहे. महसूल यंत्रणेलाही मी बोलवत आहे आणि जिल्हाधिकाऱ्यालाही मी बोलवलेलं आहे. माझ्यापूर्वी विभागीय आयुक्त या ठिकाणी येऊन गेले, त्यांनीसुद्धा सर्वांना समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी सुद्धा त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण ही परिस्थिती कोविड नाईन्टीनची खऱ्या अर्थानं कोरोना हे सध्या आपल्या सर्वांसाठी फार मोठं संकट आहे. या संकटाचा मुकाबला आपल्या सर्वांना करायचा आहे, जनतेचं हित आपल्याला लक्षात घ्यायचं आहे आणि म्हणून आंदोलनामध्ये ज्या काही मागण्या असेल त्या पूर्ण आम्ही करू, त्याचा विचार करू, माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत ते आम्ही कानावर टाकू, परंतु आपण कामावर जनतेच्या सेवेसाठी लगेच रुजू व्हा अशी विनंती मी त्यांना आज केलेली आहे.
एकंदरीत आपण या ठिकाणी बघितलेलं आहे की पालकमंत्र्यांनी सुद्धा आता डॉक्टरांना विनंती केली आहे, आधी कामावर रुजू व्हा, त्यानंतर आपण या संदर्भात काय निर्णय घ्यायचा तो घेता येईल. Bhaskar Mehre, news eighteen Lokmat, Yavatmal.
आणि यानंतर आपण इथे एक ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर बघणार आहोत इतर काही घडामोडी.